जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या घटते असं म्हटलं जातं, पण आता जिल्हा परिषदेच्या शाळांमधली शिक्षकांचीही संख्या घटते की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण Yavatmal च्या एका ZP शाळेत वर्ग जरी अनेक असले तरी शिक्षक मात्र एकच आहे.
Yavatmal च्या जिल्हा परिषद शाळेच्या एका वर्गात असंख्य विद्यार्थ्यांची उपस्थिती आहे. जिल्हा परिषदेच्या म्हैसाळ इथल्या शाळेत इतके विद्यार्थी पाहून सरकारी शाळांचे चांगले दिवस आले असं वाटेल, पण जिल्हा परिषदेच्या या शाळेतील पहिली ते पाचवी पर्यंतच्या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसवण्यात आलंय.
आता सध्या इथे चार सहाय्यक शिक्षक आणि एक उच्च श्रेणी मुख्याध्यापक असे एकूण पाच पदं रिक्त आहेत आणि सध्या आज घडीला मी इथे एकटाच आहे.
पहिली ते पाचवी अशी एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे एकशे सत्तावन्न. संपूर्ण शाळेत एकच शिक्षक असल्यानं सर्व विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसवण्यात आलंय.
फक्त शिक्षकाच्या कमतरतेमुळे अशी परिस्थिती नाही लागेल तरी माझ्या पद्धतीनं मी पूर्ण जसं होते टोटली याच्यावर प्रत्येकावर लक्ष ठेवण्याचा आहेच आपला प्रयत्न.
एकाच वर्गात सगळे विद्यार्थी बसवावे लागल्यानं या एकट्या शिक्षकाचा गोंधळ तर होतोच, पण या सर्वांवर एकाच वेळी नियंत्रण ठेवणंही अवघड जातं.
आम्हाला चार वर्ग मध्ये बसतं, एक वर्ग बाहेर. आम्हाला त्रास होते, कलकल करते, खूप ओरडतात आणि आमचं अभ्यासात लक्ष नाही राहत. सर सर एकटे शिकवते पाचवीला, चौथीला, तिसरीला, पहिलीला, मग आमचं त्याच्यामध्ये लक्षच नाही राहत.
शिक्षकांनी जेव्हा आम्ही बोलवाय इथं बोलण्यासाठी आलो त्यावेळेस त्यांनी सांगितले की बुवा आपल्या इथून तीन शिक्षक रुजू होते, पण ते त्यांचे जिल्हा बदली झाल्या कारणानं आपल्या इथे शिक्षक नाही आणि ते शिक्षक येतील म्हणून एवढे आश्वासन देऊन आम्हाला परत पाठवतात. बाकी दुसरं बोलण्यासारखं काहीच नाही. त्या शिक्षणाचं भरपूर माझ्या मुलाचं नुकसान होत आहे.
विद्यार्थ्यांची इतकी उपस्थिती पाहून त्यांना शिकण्याची किती इच्छा आहे हे तर कळतच आहे, मात्र एकच शिक्षक एवढ्या विद्यार्थ्यांना कसा, काय आणि कितपत शिकवणार हा खरा प्रश्न आहे. Kapil Shamkuwar, ABP Majha, Yavatmal.